मन मंदिरा गजर भक्तीचा.
आसवानो माझिया डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दावू नका. केवढं हे ऍडजस्टमेंट आयुष्याशी. तर एका ठिकाणी बहिणाबाई सांगते, हे अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले. डोळ्याचं पाणी काही वेळ येतं, शेवटी पाणी संपताना हुंदके सोबत राहतात. बहिणाबाईंनी सांगितलं, बाया हो रडूच नका, जर डोळ्याला पाणी नसताना तुम्ही हुंदके दिले ना, जग म्हणेल ढोंग करते बरं का, तिच्या डोळ्याला पाणीच नाही, रडूच नका. बहिणाबाई अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले, आता हुंदके उरले, नाही जीवाले इसावा, अरे आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, तुले रड्याची रे सव, आसू हासव हासव, ह्यात संसाराची चव. ही चव तुम्ही चाखायचे, दुसऱ्यांना ओळखीची करून द्यायचे, त्याशिवाय पर्याय नाही आहे बाबा, त्याशिवाय पर्याय नाही आहे. मी मराठी चौथी पास हाफ टाईम आहे, फुल टाईम नाही. आणि एवढं बोलते, नंतर मला लोक विचारतात, माई एवढं सगळं कसं येतं? टिंबटिंब रिकाम्या जागा भरा, येतं खरं. खरं सांगू, मी हाफ टाईम शाळेत गेले बाया हो, माझं काही अडलं नाही, तुमचं अडू शकत नाही, फक्त जगा. मी सकाळी म्हशी वळायला जायची, म्हशी पाण्यात बसले की मी शाळेत जायची. मी शाळेत उशिरा आला म्हणून मास्तरनी मारलं, म्हशी पाण्यातून उठून शेतात घुसले म्हणून शेतकऱ्यांनी मारलं. डबल मार खात मराठी चौथी पास, सिंधुताई सपकाळ जिंदाबाद. हे तो आपली डिग्री आहे. पण मी रडत बसली नाही, मी शिकले नाही, मी शिकले नाही. मी एक पुस्तक लिहिलं, मी हसते आयुष्य माझे पाहुणी माझी दशा, का तुम्हीही हसता हसू नका हसू नका, आसवानो माझी या डोळ्यातून वाहू नका. घावाचा कलर लाल असतो, त्यांनी गुलाबी केलाय. सुरेश भट, घाव हे माझे गुलाबी मोहराया लागले, हाय बाजारात माझा हुंदका आणू नका. आसवानो, समोरच्या बायाने बोलायचं नाही, आसवानो माझिया डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दावू नका.
केवढं हे ऍडजस्टमेंट आयुष्याशी. तर एका ठिकाणी बहिणाबाई सांगते, हे अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले. डोळ्याचं पाणी काही वेळ येतं, शेवटी पाणी संपताना हुंदके सोबत राहतात. बहिणाबाईंनी सांगितलं, बाया हो रडूच नका, जर डोळ्याला पाणी नसताना तुम्ही हुंदके दिले ना, जग म्हणेल ढोंग करते बरं का, तिच्या डोळ्याला पाणीच नाही, रडूच नका. बहिणाबाई अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले, आता हुंदके उरले, नाही जीवाले इसावा, अरे आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, तुले रड्याची रे सव, आसू हासव हासव, ह्यात संसाराची चव. ही चव तुम्ही चाखायचे, दुसऱ्यांना ओळखीची करून द्यायचे, त्याशिवाय पर्याय नाही आहे बाबा, त्याशिवाय पर्याय नाही आहे. मी मराठी चौथी पास हाफ टाईम आहे, फुल टाईम नाही. आणि एवढं बोलते, नंतर मला लोक विचारतात, माई एवढं सगळं कसं येतं? टिंबटिंब रिकाम्या जागा भरा, येतं खरं. खरं सांगू, मी हाफ टाईम शाळेत गेले बाया हो, माझं काही अडलं नाही, तुमचं अडू शकत नाही, फक्त जगा. मी सकाळी म्हशी वळायला जायची, म्हशी पाण्यात बसले की मी शाळेत जायची. मी शाळेत उशिरा आला म्हणून मास्तरनी मारलं, म्हशी पाण्यातून उठून शेतात घुसले म्हणून शेतकऱ्यांनी मारलं, डबल मार खात मराठी चौथी पास सिंधुताई सपकाळ जिंदाबाद. हे तो आपली डिग्री आहे. पण मी रडत बसले नाही, मी शिकले नाही, मी शिकले नाही. मी एक पुस्तक लिहिलं, मी मी वनवासी नावाचं मी एक पुस्तक लिहिलं. माझं पुस्तक मी लिहिलेलं कर्नाटकामध्ये दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे. माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. नऊवारीला सन्मान महाराष्ट्राने कुठे दिला हो लवकर? माझं पुस्तक कर्नाटकात दहावीच्या अभ्यासक्रमाला आहे, महाराष्ट्रात नाही आहे. याचं कारण ह्या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा. मेल्यानंतर माणसं जिथं मोठी होतात त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा. आणि आम्ही तर महाराष्ट्रात जन्माला आलो बाबा. म्हणून एक लक्षात ठेवा, जगा आणि जगू द्या, त्याशिवाय पर्याय नाही. एक लक्षात घ्या, मी जी बोलते ना आता काय जगावेगळा माणूस होणे नाही. म्हणून लक्षात घ्या, सुरेश भट, हे आसवानो माझी या डोळ्यातून वाहू नका. रडायला येतं, आसवांची चव खारट आहे, गोड नाही. खारटपणा जपा, गोडाची वाट बघू नका, आपोआप येईल. सुरेश भट, आसवानो माझी या डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दावू नका.
हासते आयुष्य माझे पाहुणी माझी दशा, का तुम्हीही हासता हसू नका हसू नका. आसवानो माझी या डोळ्यातून वाहू नका. घावाचा कलर लाल असतो, त्यांनी गुलाबी केलाय. सुरेश भट. घाव हे माझे गुलाबी मोहराया लागले, हाय बाजारात माझा हुंदका आणू नका. आसवानो, समोरच्या बायाने बोलायचं नाही, आसवानो माझिया डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दावू नका. केवढं हे ऍडजस्टमेंट आयुष्याशी. तर एका ठिकाणी बहिणाबाई सांगते, हे अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले. डोळ्याचं पाणी काही वेळ येतं, शेवटी पाणी संपताना हुंदके सोबत राहतात. बहिणाबाईंनी सांगितलं, बाया हो रडूच नका, जर डोळ्याला पाणी नसताना तुम्ही हुंदके दिले ना, जग म्हणेल ढोंग करते बरं का, त्याच्या डोळ्याला पाणीच नाही, रडूच नका. बहिणाबाई अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले, आता हुंदके उरले, नाही जीवाले इसावा, अरे आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, तुले रड्याची रे सव, आसू हासव हासव, ह्यात संसाराची चव. ही चव तुम्ही चाखायचे, दुसऱ्यांना ओळखीची करून द्यायचे, त्याशिवाय पर्याय नाही आहे बाबा, त्याशिवाय पर्याय नाही आहे. मी मराठी चौथी पास हाफ टाईम आहे, फुल टाईम नाही. आणि एवढं बोलते, नंतर मला लोक विचारतात, माई एवढं सगळं कसं येतं? टिंबटिंब रिकाम्या जागा भरा, येतं खरं. खरं सांगू, मी हाफ टाईम शाळेत गेले बाया हो, माझं काही अडलं नाही, तुमचं अडू शकत नाही, फक्त जगा. मी सकाळी म्हशी वळायला जायची, म्हशी पाण्यात बसले की मी शाळेत जायची. मी शाळेत उशिरा आला म्हणून मास्तरनी मारलं, म्हशी पाण्यातून उठून शेतात घुसल्या म्हणून शेतकऱ्यांनी मारलं. डबल मार खात मराठी चौथी पास, सिंधुताई सपकाळ जिंदाबाद. हे तो अपनी डिग्री आहे. पण.
मन मंदिरा गजर भक्तीचा.